अहिल्यानगर येथील छावा संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. लातूर येथे छावा कार्यकर्त्याला मारहाण करणाऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर कठोर कारवाई करून रमी खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा असे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. महाराष्ट्राचे कृषी मंत्री विधानसभेत जंगली रमी खेळत आहेत. या अनुषंगाने दिनांक 20 जुलै रोजी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा व त्यांना घरी पत्ते खेळण्यास सांगावे असे संवैधानिक मार्गाने निवेदन व पत्ते भेट दिले. याचा राग मनात धरून सूरज चव्हाण व त्यांच्या सहकार्याने अखिल भारतीय छावा संघटनेचे युवक प्रदेशाध्यक्ष व शेतकरी नेते विजयकुमार घाडगे पाटील या कार्यकर्त्यांना अमानुष मारहाण केली. तरी सदरील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर कडक कारवाई करून वादग्रस्त कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा असे निवेदन छावा संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना दिले. जर संबंधित आरोपीवर योग्य ती कारवाई न झाल्यास छावा संघटना व सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला.
काल लातूरमध्ये लाजीरवाणी जो प्रकार घडलेला आहे, आमचे छावा संघटनेचे शेतकरी नेते विजयकुमार घाडगे पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला झालेला आहे आणि हा हल्ला करणारे राष्ट्रवादीचा एक हरामखोर नेता आहे. ह्या नेत्यांनी काल विजयकुमार घाडगे पाटील व त्यांच्या सहकार्य निवेदन देण्यासाठी गेले असता त्यांच्यावर हल्ला केला आणि हल्ल्याच्या पाठीमागचं कारण काय, कृषी मंत्री विधान भवनामध्ये ऑनलाईन रम्मी गेम खेळत असताना त्यांचा राजीनामा घ्यावा या मागणीकरता आमचे नेते विजयकुमार घाडगे पाटील निवेदन द्यायला गेले असता त्याचा मनात राग धरून ह्या हरामखोर नेत्यांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांचा निषेध म्हणून आज आम्ही अहिल्यानगरचे जिल्हा कलेक्टर साहेब यांना आज निवेदन द्यायला आलो आहे आणि त्या हरामखोराला लवकरात लवकर अटक केली नाही तर अखिल भारतीय छावा संघटना 4 ते 5 दिवसाच्या आत रस्ता रोको आंदोलन करणार आहे असा इशाराही कलेक्टर साहेबांना देणार आहे.
लातूर येथे आपले छावाचे कार्यकर्ते विजय घाटगेंना जी मारहाण झाली त्या संदर्भात आम्ही आज इथं समविचारी संघटना एकत्र येऊन त्या घटनेचा निषेध करत आहोत आणि लवकरात लवकर त्या आरोपींवर कारवाई व्हावी. कारण लोकशाहीवरचा निवेदन देताना जो काही त्यांनी म्हणजे लोकशाही मार्गाने प्रयत्न केलेला आहे आणि तिथं यांनी दंडेलशाही करून मारहाण केलेली आहे, तर ही घटना निषेधार्ह आहे आणि त्याच्यावर कारवाई व्हावी अशी आम्ही सर्वांच्या वतीने मागणी करत आहोत.
काल लातूर येथे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांना लोकशाही मार्गाने निवेदन देण्यासाठी गेलेले छावा संघटनेचे पदाधिकारी विजयसिंह घाडगे पाटील हे अतिशय लोकशाही मार्गाने त्यांना जे आपल्या राज्याचे कृषीमंत्री आहेत हे विधान भवनामध्ये रम्मी गेम खेळताना दिसले, त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि ते लोकशाही मार्गाने निवेदन देण्यासाठी गेले होते आणि त्यांनी ते निवेदनही दिलं. फक्त ते रम्मी गेम खेळत होते, ते रम्मीचे पत्ते त्यांनी त्यांच्या टेबलवर ठेवले. याचाच राग मनात येऊन त्यांना कोणचा तो त्यांचा चव्हाण नावाचा पदाधिकाऱ्यांनी, सूरज चव्हाणनी त्याने आणि 10-15 लोक एकत्र करून घाडगे पाटलांना एवढा अमानुष मारहाण केली. म्हणजे आपण असे एखाद्या प्राण्यांना सुद्धा मारहाण करत नाही अशी मारहाण त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हे कृषी मंत्र्याचा तर राजीनामा घेतलाच पाहिजे. चव्हाण तर फक्त हा फक्त नावापुरता आहे. खरं कृषी मंत्र्यांचा राजीनामा अजित पवारांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे. राजीनामा हा मुख्यमंत्री घेत असतो, पक्षाचा अध्यक्ष घेत नसतो. ते टाळाटाळ करतात इतर लोक, इतर पक्षाचे, की बुवा राजीनामा अजितदादा घेतील. अजितदादा कसं काय घेतील? मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो की अशा घटना ह्या पुढील काळात जर झाल्या तर हजारो संख्येने लोक रस्त्यावर येऊन सरकारला त्याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.
अखिल भारतीय छावा संघटनेचा सूरज चव्हाणचं करायचं काय?
असो, खाली डोकं वर पाय.
यावेळी अखिल भारतीय छावा संघटनेचे अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष अशोकराव चव्हाण, छावा संघटनेचे अहिल्यानगर जिल्हा महिला आघाडी प्रमुख सुरेखाताई सांगळे, शिवप्रतिष्ठानचे जिल्हा अध्यक्ष बापू ठाणगे, इंटकचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र कर्डिले, वारकरी संघाचे आबा पाचरणे, रिक्षा संघटनेचे गणेश आटोळे, सुनील ठाकरे आदी उपस्थित होते.